Tharla tar mg ही मालिका सध्या खूप वेगळ्या वळणावर आहे. सायली जिन्यावरून खाली पडते आणि तिच्या डोक्याला मार लागतो. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये शुद्ध येते तेव्हा तिला तिची 23 वर्षाची स्मृती वापस येते. तिला सगळे लहानपणीचे दिवस आठवतात. सायली शुद्धीत आल्यानंतर सगळे तिला विचारतात, तू कशी आहे? तेव्हा ती शुद्धीत आल्यानंतर बडबडते की मी गाडीत होते, मला गाडीतून फेकले, कुणी फेकले, आई, बाबा असं म्हणून ओरडू लागते. मग अर्जुन तिला विचारतो, काय झालं आहे? तर ती म्हणते, माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, आई कुठे आहे तू, बाबा कुठे आहे तुम्ही, असं म्हणून ती ओरडू लागते. अर्जुन म्हणतो, अश्विन बघ ना हिला काय होते, अशी का करते ही, बघ ना. अश्विन म्हणतो, अरे दादा काहीतरी भूतकाळ आठवत असेल तिला, बोलू दे. वहिनी बोल तू, काय झालंय तुला, काय म्हणते वहिनी, काय म्हणते तू, तुझं नाव काय आहे? तर सायली बोलते, माझं नाव तन्वी. मग अर्जुन पटकन तिच्या हातातला हात काढून घेतो. यावर बाकीचे सगळे तिला म्हणतात की सायली तू खूप विचार करते, तू थोडा आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल. कल्पना आई म्हणते की सायली तू जरा झोप म्हणजे तुला बरं वाटेल. मग सायली थोडंसं उठते आणि आपल्या पायावरचं तुळशीपत्र दाखवते. तितक्यात प्रतिमा तेथे येते. मग ती प्रतिमेला आई आई म्हणून हाक मारते. सायलीच्या पायावरचं तुळशीपत्र बघून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. मग तिथं रविराज येतात. मग अर्जुन सगळी घटना रविराजांना सांगतो. रविराजांनाही आश्चर्य वाटतं. अशा प्रकारे सायलीला सगळा भूतकाळ आठवतोय. बघूया आणखी पुढे काय होतंय ते. पुढच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.